नगराध्यक्षपदासाठी एकमेव सक्षम नेतृत्व गीता हिंगे, जनसामान्यांची मागणी. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात भरीव कामगिरी करत गडचिरोली जिल्ह्यात आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या आधारविश्व फाउंडेशनच्या अध्यक्षा उच्च विद्याविभूषित गीता हिंगे यांनी आता नगरपरिषद निवडणुकीच्या मैदानात उडी घेतली आहे. त्यांच्या अफाट लोकसंपर्क, संघटन कौशल्य आणि गडचिरोलीच्या विकासाला नवी दिशा देण्याची क्षमता यामुळे त्या नगराध्यक्ष पदासाठी एकमेव योग्य उमेदवार आहेत, अशी जोरदार मागणी जनसामान्यांमधून होत आहे. जवळपास 10 वर्षांपूर्वी आधारविश्व फाउंडेशनची स्थापना करून गीता हिंगे यांनी गडचिरोली जिल्ह्यात अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या कार्याचा आवाका केवळ शहरापुरता मर्यादित नसून त्यांनी जिल्ह्यातील अनेक शोषितांचा आधार बनून काम केले आहे. विधवांना सन्मान. विधवांना समाजात सन्मान मिळावा यासाठी त्या अनेक वर्षांपासून विधवांसोबत मकर संक्रांत साजरी करतात. तर पर्यावरणाच्या रक्षणासाठी जनजागृती कार्यक्रम सातत्याने राबवले आहे. 13 ते 18 वयोगटातील मुलींसाठी त्यांच्या शारीरिक आणि मानसिक बदलांविषयी मार्गदर्शन शिबिरे घेऊन त्यांना चुकीचे पाऊल उचलण्यापासून परावृत्त केले आहे. वृद्धाश्रम, मूकबधीर, मतिमंद, दिव्यांग मुलांच्या शाळांमध्ये जाऊन रंगपंचमी, रक्षाबंधन, वाढदिवस यांसारखे सण त्यांच्यासोबत साजरे करून त्यांना आनंद दिला आहे. आदिवासी नक्षलग्रस्त भागात दिवाळी साजरी करणे, पूरग्रस्त तसेच गरजूंना तातडीची मदत पोहोचवणे असे उपक्रमही त्यांनी अखंडपणे सुरू ठेवले. तर संपूर्ण जग जेव्हा संकटात होते तेव्हा गीता हिंगे आणि त्यांच्या आधारविश्व फाउंडेशनने दाखवलेले कार्य विशेष उल्लेखनीय आहे. कोरोना काळात बेड्यावर अडकलेल्या लोकांना जीवनावश्यक वस्तूंची मदत पोहोचवली, तर गृहविलगीकरणात असलेल्यांना कित्येक दिवस घरपोच टिफिन पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण कामही त्यांनी केलंय. ज्यांचे नातेवाईक अंतिम संस्कार करायला तयार नव्हते अशा कोरोनाने मृत झालेल्या रुग्णांचे त्यांनी स्वतः स्मशान घाटात जाऊन विधिवत अंतिम संस्कार केले. त्यामुळे त्यांच्या या अतुलनीय कार्याची दखल घेऊन त्यांना आजवर अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. यामध्ये सर्वात मानाचा समजला जाणारा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार त्यांना नुकताच प्राप्त झाला आहे. गीता हिंगे केवळ सामाजिक कार्यकर्त्या नाहीत, तर त्या उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांचे शिक्षण BSc, MA, M.Ed तसेच MPhil पर्यंत झालेले आहे. त्यांच्या असलेल्या उत्कृष्ट संघटन कौशल्य आणि नेतृत्व गुणामुळे त्यांनी पक्षात उच्च शिक्षित महिलांचं एक मोठं संघटन उभं केलंय. गडचिरोलीतील शोषित पीडित महिलांसाठी हेल्थ चेकअप कॅम्प, रक्तदान शिबिर असे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवले आहेत.
सामाजिक सेवेतील त्यांचा 10 वर्षांचा अनुभव, उच्च शिक्षणामुळे प्रशासनाची जाण, राजकीय क्षेत्रातील संघटन कौशल्य आणि कोरोना काळात दाखवलेली अदम्य हिंमत या सर्व गुणांमुळे नगराध्यक्ष पदासाठी गीता हिंगे यांच्याशिवाय दुसरा सक्षम उमेदवार नाही, अशी सर्वसामान्य नागरिकांची भावना आहे. गडचिरोलीच्या विकासाला नवा आयाम देण्यासाठी गीता हिंगे यांना संधी द्यावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.